अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारपासून तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. ज्यांचा गुरुबळ कमकुवत आहे त्यांनी आणि ज्यांना चांगलं यश पाहिजे, नोकरीमध्ये बढती पाहिजे, नोकरीमध्ये यशस्वी पाहिजे, परीक्षेमध्ये यश पाहिजे, कुठल्याही गोष्टीमध्ये अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. काही मुलं खूप अभ्यास करतात, परीक्षेत यश येत नाही, मार्क कमी पडतात, एक दोन मार्कांना विषय राहतो. काही मुलं खूप चांगलं शिकलेले आहेत, मार्क चांगले पडलेले आहेत, पण नोकरी मनासारखी मिळत नाही. काही मुलांना नोकरी आहे पण प्रमोशन मिळत नाही, घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, घरामध्ये संतती प्राप्ती नाही, घरामध्ये सुख नाही, पैसा टिकत नाही, अशा बऱ्याच गोष्टीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुबळ हा जर आपला स्ट्रॉंग असेल किंवा गुरूंची सेवा केली तर आपल्याला त्याचं यश मिळतं. एकदम सोपा आणि साधा उपाय आहे आणि अगदी तुम्ही थोड्या वेळात करू शकता. पण हा जो सेवा उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही मनापासून करायचा आहे. आणि हे मी सेवा उपाय तोडगे सांगते हे अंधश्रद्धा नसून अगदी ज्योतिषशास्त्रानुसार आहे. त्यामुळे तुम्ही इच्छा प्रगट ठेवून, प्रबळ इच्छाशक्ती ठेवून तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना गुरु गुरुवार ते गुरुवार म्हणजे प्रत्येक गुरुवारी केला तरी चालेल. म्हणजे गुरुवारी आज, उद्याच्या गुरुवारी, पुढच्या गुरुवारी, असं तुम्ही गुरुवार ते गुरुवार केला तर चालेल किंवा गुरुवारपासून सुरू करून दररोज जर हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच लवकर यश मिळेल. तुमच्या मनातील कुठलीही इच्छा असू दे ती नक्कीच तुमची पूर्ण होईल. कारण आपण जे उपाय करणार आहे ते गुरूंचे करणार आहे आणि गुरूंचे उपाय करत असताना आपल्याला त्याचं यश नक्की मिळणार. उपाय साधा आहे, सोपा आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त पिरियडच्या कालावधीत तुम्ही हा उपाय करायचा नाही, सुत सुतक असेल तर करायचं नाही. उद्या गुरुवार आहे, उद्यापासून नक्की सुरू करा उपाय. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, तुमच्या देवघरातील नित्यनेमाची पूजा करा आणि त्यानंतर तुम्ही चिमूटभर हळद तुमच्या हातामध्ये घ्यायचं आणि शुद्ध गाईचं तूप तुम्ही ताजं घ्यायचं हातामध्ये थोडंसं, म्हणजे आपल्या उजव्या डाव्या हातामध्ये चिमूटभर हळद आणि शुद्ध गाईचं तूप हळद ओलं करण्याइतपत घ्यायचं, हळद ओली करायची आणि आपल्या उजव्या हाताच्या इथे बघा हा गुरुचं स्थान आहे, ह्या गुरुच्या स्थानाला तुम्हाला हळद लावायची आहे. म्हणजे त्या हळद जे तुपामध्ये हळद तुम्ही ओली केल्या त्याचा इथं गोल असं टिळा द्यायचा आहे. त्यानंतर ह्या बोटाला म्हणजे गुरुचं बोट जिथे मा पुढे लावलं आहे त्याच्याच मागच्या साईडला इथे हळी हळदीचं तुम्हाला लेपन म्हणजे टिळा लावायचं आहे. हे तुम्ही दररोज करायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या गुरूंचा आशीर्वाद मिळेल, गुरुबळ तुमचा स्ट्रॉंग होईल. गुरुबळ कमकुवत असेल तर अडचणी दूर होतील आणि तुम्हाला गुरूंचा आशीर्वाद मिळेल, गुरु स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या समजा विवाह होत नसेल तर विवाह होतील, नोकरी मिळत नसेल तर नोकरी मिळेल, मुलामुलींची लग्न होत नसतील तर लग्न होतील, शिक्षणात अडचणी असतील तर शिक्षणातल्या अडचणी दूर होतील, घरात पैशाची समजा पैसेच येतात टिकत नाहीत, पैसा येत नाही, त्या अडचणी दूर होतील, प्रमोशन पाहिजे असेल प्रमोशन मिळेल, व्यवसायात वाढ होईल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या सुरळीत चालतील. तर हा उपाय तुम्ही उद्या करा आणि स्वतः तुम्ही म्हणजे तुम्हाला किती फरक पडतो हे तुम्ही कमेंट्स सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी यांना शेअर करा. कारण कसं आहे बघा, आपण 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 एखादी गोष्ट वाचतो, बघतो आणि ऐकतो, ती गोष्ट जर आपण दुसऱ्याला सांगितली आणि त्यातून त्याचा फायदा झाला, त्याचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं चांगलं करतील. आणि तुम्ही असा विचार करू नका हे मी ऐकले माझ्यापुरतं करेन, मला हे दुसऱ्याला पाठवलं तर त्याचं चांगलं झालं तर काय करायचं, असं कधीच मनात विचारू नका. दुसऱ्याचं चांगलं केलं तर स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील. आणि समजा तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतत असाल, तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट बोलत असाल तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला स्वामी समर्थ महाराज तुमच्या तुम्हाला त्रास होईल असं करतील. मनात एक ओटावर एक कधीच ठेवू नका. सगळ्यांच्याबद्दल मनात चांगलं ठेवा, तेच ओटावर चांगलं ठेवा, तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगलं करतील. आणि <clears throat> नेहमी सदैव सगळ्यांचं चांगलं चिंतून चांगलं करा, चांगले यशस्वी होऊ देत म्हणा, तुम्हालाही यश मिळेल, तुमच्याही घरात सुख शांती समाधान येईल. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.